या ज्या नोंदी मिळाल्यात हे आरक्षण चॅलेंजच होणार, याला कसलीच मर नाही, कारण हे शासकीय नोंदी आहेत पूर्वीच्या. कारण पूर्वी काही इंग्रजाला आणि निजामला माहीत नव्हतं की पुढं चालून आरक्षण मिळणार आहे काही वर्षानं काही पिढ्यानं, म्हणून आत्ताच कुणबी टाकून ठेवा. त्यावेळेस जो व्यवसाय असेल तो टाकला जायचा. त्यामुळे ह्या पूर्वीच्याच नोंदी, त्याला काहीच होत नाही. परंतु आता ते सुप्रीम कोर्टात जे आरक्षण आहे ते आता सध्या न्यायालयीन प्रक्रियेत असल्यामुळं अहवाल विषय कमिशनचा येईपर्यंत आपण त्याच्यावरती काही बोलू नये असं माझं वैयक्तिक मत आहे की मी त्याच्यावरती काहीच भाष्य करू नये सध्या.
2 मिनिटं बाबा, विचारले ना यांना.
असं म्हटलंय जाईल जर
बाबा बाबा 5 प्रश्न विचारले, दुसऱ्यांना एक संधी मिळते ना.
बाबा 2 मिनिट थांबा.
हा विचार.
बोल ना.
तुम्ही 9 फेब्रुवारीपर्यंत कायद्याची अंमलबजावणी करा असा एक इशारा दिलाय, पण ज्यावेळेला कायदा तयार केला जातो त्याच्या आधी मसुदा पण तयार केला जातो, त्याच्यावर हरकती सूचना मागवल्या जातात आणि ही सगळी प्रक्रिया एकंदर किचकट आहे. तर त्याच्याविषयी तुम्हाला काय, ही सगळी प्रक्रिया जी आहे ती थोडीशी लांबण्याची पण शक्यता आहे, तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
त्याला जोडूनच आहे, कारण लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागायची शक्यता आहे. या सगळ्या गडबडीत फसवले जाण्याची शक्यता वाटते का तुम्हाला?
नाही नाही, निवडणुका घेणारच नाहीत ते. मराठ्यांचा ज्वलंत आरक्षणाचा मुद्दा आहे, तोवर ते निवडणुका घेणार हो, निवडणुका ते घेणारच नाहीत. जोपर्यंत हे मराठ्यांचा ज्वलंत मुद्दा आहे आरक्षणाचा तोपर्यंत ते निवडणुका घेणार नाहीत. आणि नाही नाही, आम्ही बरोबर तुम्हाला त्या टायमात सांगू, काय आता सांगत नाही.
मुख्यमंत्र्यांनी तुमच्या सगळ्या मागण्या मान्य केलेत असं तुम्ही म्हणताय, जर तुमची फसवणूक झाली हे जर सिद्ध झालं तर तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या विरोधात आंदोलन करणार का?
10 तारखेला उपोषणाला बसवलंय म्हणून मी परवा दिवशी लगेच 2-4 दिवसात.
तुम्हाला पुन्हा 10 तारखेला उपोषणाला बसायची वेळ का वाटते? सरकारने जी काय आश्वासनं दिली ती पूर्ण होणार नाही असं वाटतं?
नाही, पूर्ण होतील, परंतु अधिवेशन 15 तारखेला आहे आणि हरकतीची तारीख 16 आहे. मग तुम्ही विशेष अधिवेशन केव्हा घेणार? 15 वर्षांनी. त्यामुळे 10लाच आमरण उपोषण सुरू करायचं, कारण त्या कायद्याची आम्हाला अंमलबजावणी सुद्धा पाहिजे, कायद्यात रूपांतर होऊ.